नवरा बायकोच्या घरगुती भांडणात बायको जरा जास्तच नाक उचलून बोलली म्हणून चक्क नवऱ्यानेच आपल्या बायकोच्या नाकाचा पुढचा शेंडा चावल्याची घटना कर्नाटकमधील शिवमोगा जिल्ह्यामध्ये घडली आहे. तीस वर्षीय महिलेने आपल्या पतीविरोधात तक्रार दाखल केली. ही घटना आठ जुलै रोजी दुपारी घडली आहे. महिलेने तिच्या तक्रारीमध्ये म्हटले आहे की तिने कर्ज घेतले होते, त्यासाठी तिचा पती विजय हा जामीनदार होता. जेव्हा ती हप्ते भरू शकले नाही तेव्हा कर्ज देणाऱ्यांनी विद्या आणि विजय दोघांनाही त्रास देण्यासाठी सुरुवात केली, ज्यामुळे जोडप्यात नेहमी आणि रोज भांडण होत असायचं. घटनेच्या दिवशी वादाच्या वेळी पती आणि महिलेमध्ये हाणामारी सुद्धा झाली, ज्यामुळे ती जमिनीवर पडली होती. याच दरम्यान तिचे पती तिच्या नाकाचा पुढचा शेंडा आपल्या दाताने चावला. स्थानिकांनी हस्तक्षेप करून जखमी महिलेला शिवमोगा येथील मेगन रुग्णालयात दाखल केले. येथेच त्या महिलेला खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पोलीस सध्या ह्या घटनेचा तपास करत आहेत. मात्र रागामध्ये बायको थोडीशी जास्त बोलली म्हणून चक्क नवऱ्यानेच बायकोच्या नाकाचा शेंडा चावल्याने परिसरामध्ये अगदी खळबळच उडाली आहे. सध्या पत्नीवर उपचार सुरू आहेत. पत्नीने आपल्या पतीविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. मात्र नवरा बायकोचं भांडण एवढ्या मोठ्या टोकाला जाऊ शकतं असं कोणालाच वाटलं नाही. तुम्हाला काय वाटतं ह्या घटनेबद्दल आम्हाला नक्की कळवा.